नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवारांचा धनंजय मुंडेंना पुन्हा मोठा धक्का. पंकजा मुंडेनंतर धनंजय मुंडे शरद पवारांच्या टार्गेटवरती. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशा बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून राजकीय पक्षांकडून वाटाघाटी आणि उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळाल्याने सध्या महाविकास आघाडीकडे येणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढताना दिसत आहे आणि त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडेही राजकीय नेत्यांचा ओढा वाढला आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दहापैकी नऊ जागांवरती विजय मिळाला आणि त्यामध्ये सर्वाधिक लक्षवेधी आणि चुरशीची लढत ठरली ती म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघातील. येथे बजरंग सोनवणे यांनी भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव केला. त्यामुळे येथील मतदारसंघात शरद पवारांनी लावलेलं उमेदवारीचं गणित चांगलंच जुळून आलं आणि आता विधानसभेलाही शरद पवारांनी परळी मतदारसंघ चांगलाच मनावरती घेतला आहे. विधानसभेला आपण परळीत मोठी सभा घेणार असल्याचं वक्तव्य शरद पवारांनी केलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडे विरुद्धच आणि आता शरद पवारच मैदानात उतरणार असल्याचं चित्र दिसत आहे. आणि गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावाई राजाभाऊ फडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात पक्षप्रवेश केला. शरद पवार यांच्या उपस्थितीत त्यांनी तुतारी हाती घेतली. फडे यांचा परळी मतदारसंघात चांगलाच जनसंपर्क आहे आणि जर त्यांना उमेदवारी दिली तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या समोर राजाभाऊ फडे यांचे आव्हान राहू शकते आणि त्यातच शरद पवारांनी या पक्षप्रवेशावेळी तसेच संकेतही दिले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी परळीत टाकलेला डाव यशस्वी होईल की नाही ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.